सत्तेसाठी काय पण, नसला धनुष्य तरी नसू द्या, कमळ हाती घेऊ पण उमेदवारी तरी द्या. शिंदे गटातील नेत्यावर आली विचित्र वेळ. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. ओरिजिनल शिवसेना फोडून सत्तेसाठी चाळीस आमदारांनी भाजपाचे बोट धरले. त्यानंतर या बोटाचा आधार घेत शिवसेनेचे धनुष्यबाण आणि पक्षाचे नाव देखील मिळवले, हिसकावले, जे काय असेल ते. पण आता या धनुष्याचा बाण त्यांनाच टोचायला लागला आहे. सत्तेसाठी काहीही हे गणित उभा महाराष्ट्र पाहत असतानाच आता लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट मिळत नाही हे दिसताच धनुष्यबाण नसला तरी चालेल, आम्ही कमळावर लढू, पण काही करून उमेदवारी तेवढी द्या, अशी अवस्था शिंदे गटातील या नेत्यांची झाली असल्याचं दिसत आहे. महायुतीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपामुळे वादाची ठिणगी पडलेलीच आहे. लोकसभा निवडणुकीत shivasena शिंदे गटाच्या अनेक खासदारांचे तिकीट भाजपच्या नेत्याकडून कापले जाण्याची दाट शक्यता आहे. काहीही करा पण तिकीट फिक्स करा असं साकडंच आता बारा खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घातलं आहे. सध्या सगळ्याच पक्षाचं जागा वाटप सुरू आहे. लोकसभेत आपल्याला जास्त जागा मिळवण्यासाठी सगळ्याच पक्षाची जोरदार तयारी सुरू आहे. असे असताना महायुतीत पक्षांची गर्दी वाढल्यानंतर जागा वाटपाचा गोंधळही वाढलेला आहे. यामुळे ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांची मात्र कोंडी झाली आहे. शिंदे यांचे खासदार त्यांची भेट घेणार असून धनुष्यबाण शक्य नसेल तर कमळ चिन्हावरही लढण्याची आपली तयारी आहे, पण तिकीट द्या असा आग्रह ते धरणार आहेत. आधी केवळ shivasena भाजप असताना युतीच्या फॉर्म्युल्यानुसार तिकीट वाटप सहज शक्य होते, परंतु नरेंद्र मोदींची चारशे पार महत्त्वाकांक्षा वाढली तशी महायुतीत पक्षांची संख्याही वधारली. मात्र आता सगळंच अवघड झालं आहे. यात एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात भाजपसोबत युतीचे सरकार स्थापन करण्यासाठी त्यांच्यासोबत आलेल्या शिवसेनेच्या सर्व म्हणजे तेरा विद्यमान खासदारांना तिकीट मिळावे यासाठी धडपड करीत आहेत. मात्र भाजपा त्यांना या जागा देण्यास नकार देत असल्याची माहिती आहे. त्यामुळे हा गुंता वाढला आहे, वाढत चालला आहे. शिवसेनेच्या अठरापैकी तेरा खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले. यंदा भाजपचे बार्गेनिंग पॉवर वाढले आहे, त्यामुळं भाजप तीच जागावर लढवण्यावर तीच जागा लढवण्यावर ठाम असल्याचं सांगितलं जात आहे. shivasena यंदाही बावीस जागासाठी अडून बसली होती. शेवटी विद्यमान खासदारांना तरी तिकीट द्या अशी मागणी शिंदेनं केली आहे.
राज्यातील जागा वाटपाच्या चर्चेचा तिढा अद्याप सुटलेला नाही, त्यामुळे यावर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता तातडीनं दिल्लीला रवाना झाले आहेत. आज रात्री दिल्लीमध्ये भाजपच्या वरिष्ठ नेत्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि ajit pawar हे चर्चा करणार आहेत. त्यानंतर जागा वाटपावर अंतिम शिक्कामोर्तब केलं जाणार आहे. महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेला गती आलेली असताना येत्या एक दोन दिवसात ते जाहीर होणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. राज्यामध्ये भाजपकडून जवळपास बत्तीस जागावर दावा करण्यात आला आहे. त्यामध्ये शिंदे गटाच्या आणि ajit pawar गटाच्या काही जागांचा समावेश आहे, परंतु भाजपकडून दबाव वाढत असल्याचंही बोललं जात आहे. यामुळं आता या जागा देखील त्यांना मिळणार नसल्याची माहिती आहे. त्यांना आठ जागा, ajit pawar यांना चार जागा देण्यात येणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. यामुळे साहजिकच वातावरण तापलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात जागा वाटपावरून भाजप, shivasena आणि राष्ट्रवादी या महायुतीत मोठा पेच निर्माण झालेला आहे. व्यवहार्य जागांची मागणी करा असं भाजपकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांना सांगण्यात आलं आहे. महाराष्ट्र विधानसभेत सर्वाधिक आमदार असतानाही भाजपने शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं. तसंच राष्ट्रवादीच्या ajit pawar आणि त्यांच्या सहकाऱ्यांनाही मंत्रिमंडळात चांगली खाती दिली आहेत. त्यामुळं आता लोकसभा निवडणुकीत काहीही झालं तरी चौतीसपेक्षा कमी जागा घेऊ नका असा दबाव राज्यातील भाजप नेत्यांनी पक्षश्रेष्ठीवर वाढवल्याची माहिती आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप बत्तीस ते सदोतीस जागा लढणार असून अकरा ते सोळा जागा shivasena आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांना सोडणार असल्याच्या बातम्या आता माध्यमातून आलेल्याच आहेत. प्रदेश आणि केंद्रीय भाजपाने विविध कंपन्यांकडून सहा महिन्यात सूक्ष्म सर्वेक्षणे केली आहेत. त्यासह भाजप आणि आर एस एसच्या यंत्रणेच्या फीडबॅकद्वारे पस्तीस जागा लढवाव्यात अशी मागणी नेत्यांनी श्रेष्ठीकडे केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची भेट घेतली नुकतीच. त्यावेळी या नेत्यांनी आमची मागणी पस्तीसचीच आहे, आणखी एक जागा भले मित्रपक्षाला सोडा पण चौतीस जागा लढवायलाच हव्यात असा आग्रह धरल्याची देखील माहिती समोर आली आहे. ऐन लढाईच्या वेळी अशी परिस्थिती निर्माण होणार याची जाणीव सामान्य नागरिकांनाही होती. मग राजकारणात धुरंधर म्हणून घेत असलेल्या या नेत्यांना नसावी का?
ओरिजिनल शिवसेनेत हे असते तर ही परिस्थिती आज आली असती का? आता शिंदे गटाचे काय होणार? त्यांच्या अपेक्षेप्रमाणे भाजप त्यांना उमेदवारी देणार काय? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन दाबा आणि एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.